नमस्कार, vyasanacha podcast या आपल्या अत्यंत महत्त्वाच्या पॉडकास्टमध्ये मी Rima Amarapurkar तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्याबरोबर मुक्ता पुणतांबेकर, संचालक मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्र आलेले आहेत आपल्याशी व्यसनाबद्दल बोलायला. आणि हा जो पॉडकास्ट आहे हा आपल्यापर्यंत घेऊन सुद्धा मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्र आलेलं आहे आणि ज्यांनी मदत केली आम्हाला हा पॉडकास्ट तयार करण्यामध्ये ते आहेत नॅनो मॅग टेक्नॉलॉजीज. तर मुक्ता जी आहे ना, ती तिचं म्हणजे डी addiction किंवा व्यसन, vyasanmukti हे ती जवळजवळ गेले तीस वर्ष करते. सो या रेकॉर्डिंगच्या आधी आम्ही जेव्हा बोलत होतो तेव्हा तिने मला एक घटना सांगितली. तिच्या एका पेशंटची ती गोष्ट होती. सो माल माझी अशी इच्छा आहे की आजच्या भागात ना मी प्रश्न विचारून सुरुवात करण्यापेक्षा मुक्ता तू ती गोष्ट आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सांग, कारण it is very important that they know this.
हो, ही खूप छान घटना आहे आणि अगदी नुकतीच घडलेली आहे आणि त्याच्यामुळे मला खूप आनंद वाटला. अ, साधारण असं झालं होतं की एक दीड वर्षापूर्वी आमच्याकडे एक कपल आलं आणि त्यांचा असा प्रॉब्लेम होता की त्यातला जो नवरा होता तो खूप सिगरेट ओढायचा आणि मग दोघांच्या लग्नाला काही वर्ष झाली होती, तरी त्यांना मूल होत नव्हतं आणि मग ते डॉक्टरकडे गेले आणि मग जेव्हा त्याच्या सगळ्या तपासण्या झाल्या तेव्हा असं लक्षात आलं की त्याचा स्पर्म काउंट खूप कमी झालेला आहे आणि त्यामुळे त्यांना मूल व्हायला अडचण येते. आणि मग त्या डॉक्टरनी त्यांना विचारलं अर्थातच की तुम्ही सिगरेट ओढता का, कारण स्पर्म काउंट कमी होण्याचं हे तंबाखू, सिगरेट, दारू हे सगळं एक खूप महत्त्वाचं कारण आहे. आणि मग त्यांना सांगितलं की ह्याच्याचमुळे तुमचा हा काउंट कमी झालेला आहे आणि तो तुम्हाला जर का मूल हवं असेल तर तुम्हाला सिगरेट सोडली पाहिजे. आणि मग ते आमच्याकडे आले. त्यांची खूप इच्छा होती की मूल असावं आणि त्याच्यासाठी हे सगळं करायला ते दोघंही तयार होते. आणि मग आमच्याकडे काउन्सिलिंगला ते येत राहिले. त्यांनी सिगरेट बंद केली आणि नुकतेच ते पेढे घेऊन आले होते आणि त्यामुळे मग मी खूप मला छान वाटलं की सिगरेट सोडल्यानंतर आणि अर्थातच डॉक्टरांची ट्रीटमेंट योग्य पद्धतीने घेतल्यानंतर ती प्रेग्नंट झाली.
Wow. हां.
त्यामुळे प्रेग्नंट झाल्यावरच ते पेढे घेऊन आमच्याकडे आलेले होते.
<laughs> बाळ व्हायचंच आहे.
अजून बाळ व्हायचंच आहे, पण ते दोघं इतके खुश होते की मला अगदी राहवलं नाही तुझ्याशी ते शेअर करण्या वाचून.
हां. राईट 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 सो म्हणजे ह्या व्यसनांचा आपल्या प्रजनन क्षमतेवर एवढा परिणाम होतो मुक्ता?
<laughs> हो हो होतो ना. स्पर्म काउंट पूर्ण जाणं, कमी होणं, इव्हन ना इम्पॉर्टन्सही त्याच्यामुळे येऊ शकते.
हम्म.
असं खूप वेळा आम्ही बघतो की त्यांना जमतच नाही, सेक्स करणंच जमत नाही. म्हणजे शेक्सपियरचं एक वाक्य ऐकलं असेल ना की it increases the desire but takes away the performance. हे खूप लोकांच्या बाबतीत होतं.
हा.
किंवा पार्टनरपैकी एकाला तोंडाला सिगरेटचा, गुटख्याचा, दारूचा वास येत असेल तर दुसऱ्याची इच्छा होत नाही. हा पण एक खूप मोठा प्रॉब्लेम दिसून येतो.
आणि मग that must be reflecting so badly in their relationship ना?
हो हो अगदी. म्हणजे एकूणच वैवाहिक जीवनावरती कुठल्याही व्यसनाचा परिणाम हा होतच असतो.
बरोबर बरोबर.
आणि अलीकडे महिलांमध्ये पण वाढतंय ना.
हा, म्हणजे मी पुढचा प्रश्न तोच विचारणार होते की महिला जेव्हा दारू आणि तंबाखू घेतात तेव्हा मग त्यांच्या प्रजनन क्षमतेवर पुरुषांपेक्षा जास्त परिणाम होतो का कसं? म्हणजे
होतो ना, म्हणजे कारण आपलं कसं की आपली रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम वेगळी आहे, खूप महत्वाची आहे आणि ह्या सगळ्याचा त्याच्यावरती खूप वाईट परिणाम होतो. त्यामुळे सध्या आपण जे बघतोय की महिलांमध्ये सुद्धा इन्फर्टिलिटीचं प्रमाण वाढतंय, त्याच्यासाठी व्यसन हे जबाबदार आहे.
म्हणजे मग महिला जेव्हा व्यसन करतात तेव्हा, कारण ह्या अमेरिकन पिक्चर्समध्ये आणि सिरीजमध्ये मी बघितलेलं आहे की ड्रग ॲडिक्ट आई असते आणि त्याचा बाळाच्या मेंदूवर परिणाम होतो. सो अशा केसेस तू भारतात पण पाहिल्या आहेत का गं?
हो, भारतात सुद्धा अशा केसेस होतात. कारण ती आई जर का तिच्या पोटात बाळ असेल आणि ती कुठल्याही प्रकारचं व्यसन करत असेल तर त्या बाळाच्या वाढीवरती परिणाम होतो. एक तर ते बाळ पोटातच जाऊ शकतं किंवा ते वेगवेगळ्या प्रकारे त्याचं शारीरिक किंवा मानसिक अपंगत्व घेऊन ते बाळ जन्माला येऊ शकतं.
आणि भारतात आता हे वाढतंय का गं?
भारतामध्ये हे प्रमाण आता खूप वाढायला लागलेलं आहे. माझे एक गायनॅकॉलॉजिस्ट मित्र आहेत आणि ते सांगत होते की जेव्हा आमच्याकडे पेशंट येतो तेव्हा आम्ही त्यांची हिस्ट्री घेतो आणि त्यांचा एक ठराविक फॉर्म असतो की वजन, वय, त्यांचं प्रोफेशन आणि काय काय त्यांचं ते करतात, म्हणजे मूल का होत नाहीये हे बघण्यासाठी जी वेगवेगळी कारणं असतात. तर पूर्वी त्याच्यामध्ये त्यांनी दारू सिगरेट हा महिलांच्या फॉर्ममध्ये घातलेलं नव्हतं, आता त्यांनी ते घातलं कारण त्यांना हे मुख्य कारण आता दिसतंय की त्याच्यामुळे मूल होत नाहीये किंवा बाकी त्या स्त्रीच्या आरोग्यावरती दुष्परिणाम होतोय.
हां. ओ, बरोबर.
आणि एक खूप सिरियस गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. हा जो एक सर्व्हे काही वर्षापूर्वी जो झाला होता, विशेषतः तंबाखूच्या व्यसनाच्या बाबतीमध्ये, तर महिलांमध्ये तंबाखूयुक्त पदार्थांचं व्यसन हे किती आहे कुठल्या देशामध्ये, तर याच्यामध्ये अमेरिका पहिल्या नंबरला आहे आणि भारत दुसऱ्या नंबरला आहे.
माय गॉड! म्हणजे आपल्याकडे एक काळ असा होता की जेव्हा महिलांनी दारूचा द उच्चारायचा नाही किंवा तंबाखूचा त उच्चारायचा नाही, इतकं त्या त्यांना हे करून ठेवलं जायचं. आणि आता आपण जगात दोन नंबरला आहोत याच्यामध्ये. That says a lot. So याचा अर्थ पण मुक्ता की व्यसन हे घरातल्या त्या बाईला असेल, त्या कपलपैकी किंवा पुरुषाला असेल, ज्या वेळेला ते व्यसन सोडायचं, मग ते तंबाखूचं असेल, दारूचं असेल, ड्रग्ज जे काही असेल, त्यावेळेला कुटुंब आणि त्याच्या आजूबाजूचा समाज आणि मित्रपरिवार हा अत्यंत महत्त्वाचं हे बजावतो. तर जसं तू मागच्या भागात आम्हाला तंबाखू सोडतानाच्या काही टिप्स दिल्या की जर तुम्हाला ते सोडायचं आहे तर कशा पद्धतीने हे करा, तसंच तू दारूबद्दल किंवा इतर व्यसनांबद्दल काही टिप्स देऊ शकतेस का गं?
हो, मागच्या भागात आपण बघितलं होतं की आपल्याला खूप मोठा निश्चय करायचा नाहीये.
की आता मी आयुष्यभर व्यसन सोडलं हा जर का निश्चय केला तर ते खूप मोठं ध्येय आहे, त्याचंच प्रेशर येतं मनावर आणि त्या प्रेशरला घाबरूनच लोकं परत व्यसन करतात. तर कुठलंही व्यसन सोडायचं असेल तर तो फक्त एका दिवसाचा निश्चय करायचा. रोज सकाळी उठल्यानंतर एवढंच म्हणायचं की फक्त आजचा दिवस मी व्यसनमुक्त राहीन आणि एक एक दिवसाच्या हिशोबाने आपण पुढे जायचं. ही सर्वात महत्त्वाची टिप आहे व्यसन सोडायचं असेल तर.
हं.
मुक्तांगणमध्ये आम्ही हाऊ आणि हॉल्ट असे दोन प्रोग्रॅम सांगतो.
हाव आणि हॉल्ट.
हां, तर त्याच्याबद्दल मी सांगते की हाऊ म्हणजे एच ओ डब्ल्यू हे तीन शब्दांचा हा शॉर्ट फॉर्म आहे.
ओके. हां. हां.
ऑनेस्टी, ओपन माइंडेडनेस आणि विलिंगनेस या तीन गोष्टी असतील तर आपल्याला व्यसन सोडता येतं.
ओके. ऑनेस्टी, ओपननेस आणि विलिंगनेस. हां, तर हे थोडंसं आम्हाला इलॅबोरेट करून सांगशील का?
हां, तर व्यसन आपल्याला जर का सोडायचं असेल ना तर आपल्याला स्वतःशीच प्रामाणिक राहायला पाहिजे.
हं.
खूप वेळा लोकं व्यसन सोडायचा प्रयत्न करतात आणि मग बाहेरगावी गेल्यावर पितात किंवा घरातल्या लोकांना कळणार नाही असं काहीतरी करतात, वेगळं काहीतरी खाऊन येतात, सेंट मारतात की तो वास लपला जाईल. तर आपण जोपर्यंत स्वतःशी प्रामाणिक नाही तोपर्यंत आपल्याला अवघड असतं व्यसन सोडणं. त्यामुळे पहिलं येतं की ऑनेस्टी म्हणजे प्रामाणिकपणा, ओ म्हणजे ओपन माइंडेडनेस की मोकळेपणा. मोकळेपणाने स्वीकार करा की मला व्यसनाची समस्या आहे, असं जस्टिफाय नका करू की थोडंच पितो, माझा कंट्रोल आहे वगैरे. स्वीकार की मला व्यसनाचा प्रॉब्लेम आहे आणि मला त्याच्यासाठी मदत घ्यायची आहे आणि त्याच्याबद्दल मोकळेपणाने बोला.
हं.
आपल्या जवळचे लोक असतील, आपले डॉक्टर्स असतील, काउन्सिलर्स असतील. तर दुसरं आहे की ओपन माइंडेडनेस किंवा आपल्याला जो स्ट्रेस वगैरे आहे की ज्याच्यामुळे आपण करतोय तो पण मोकळेपणाने बोला, म्हणजे मग तो स्ट्रेस कमी होईल आणि ते कारण कमी होईल व्यसन करण्याचं.
हं.
लिहून किंवा बोलून आपण मोकळं होऊ शकतो. आणि विलिंगनेस की आपली स्वतःची इच्छा, आपली जर का इच्छा असेल तर आपण नक्कीच व्यसन सोडू शकतो.
राईट.
पण इथे खूप लोकांना डब्ल्यूचा अर्थ will power असा वाटतो, तर will power नाही, तर ह्याचा अर्थ आहे की विलिंगनेस. कारण will power ही अवघड गोष्ट आहे ना, की लोकं म्हणतात की will power वाढव आणि व्यसन सोड सोड वगैरे, तर आपल्या कोणामध्येच एवढी will power नसते. त्याच्यापेक्षा फक्त इच्छा, आपली जर का इच्छा असेल तर आपल्याला मार्ग मिळतो आणि आपल्याला व्यसन सोडता येतं. तर असा एच ओ डब्ल्यू how हा एक मुक्तांगणचा प्रोग्रॅम आहे.
हं. सो कसं सोडायचं तर हे तीन टप्पे आहेत. How how to leave your addiction, right? So दुसरं तू म्हणाली होतीस की हॉल्ट. हॉल्ट म्हणजे आपण तो फुल स्टॉप सारखं घेतो, तर हॉल्टचा पण असंच ब्रेकअप आहे का?
हो, हॉल्टचा सुद्धा एक ब्रेकअप आहे. H A L T halt, hunger, anger, loneliness, tiredness हे चार ट्रिगर्स आहेत की ज्याच्यामुळे माणूस व्यसन करतो.
हां. बर.
तर ह्या ट्रिगर्सपासून स्वतःला कसं रोखायचंय किंवा हे ट्रिगर्स आले तरी व्यसन करण्यापासून स्वतःला कसं सावरायचंय.
हं, हं.
भुकेल्या पोटी ना व्यसन करायची इच्छा लोकांना होते की दारू वगैरे तर बघा ना की जेवणाच्या आधी घेतली जाते, त्यामुळे भुकेलं शक्यतो राहू नका जेव्हा आपण सुरुवातीला जेव्हा व्यसन सोडत असतो. याच्यासाठी आम्ही नेहमी सांगतो की तुमचा असा जेवणाचा ब्रेकफास्टचा प्लॅनच असा ठेवा की खूप कडकडून भूक लागली आहे त्याच्यामुळे चिडचिड होतीये असं व्हायला नको.
हम्म, हम्म.
रात्रीचं जेवण लवकर घ्या. साधारण लोकांचा एक संध्याकाळी सात साडेसातची वेळ असते की जेव्हा दारू प्यायची इच्छा होते, मग त्यावेळेला लवकरच काहीतरी खाऊन घ्या, जेवणच लवकर करा, म्हणजे मग ती इच्छा होणार नाही.
हम्म.
गोड खा, गोड खाल्लं तरी ती इच्छा कमी होते. तर हे झालं एच. हां, पुढचा जो ए आहे, एचा अर्थ आहे अँगर.
हम्म.
जेव्हा काही कारणाने काहीतरी मनाविरुद्ध होतं, चिडचिड होते, तेव्हा लगेच व्यसन करावंसं वाटतं.
हम्म.
तर मग आपल्याला जर का रागाचा खूप प्रॉब्लेम असेल तर नक्की काउन्सिलरची मदत घ्या त्याच्यासाठी, किंवा का राग येतोय तो कसा टाळता येईल ह्याचा आपण एक प्लॅन करू शकतो. एल म्हणजे लोनलीनेस. जेव्हा आपल्याला खूप रिकामं असतं, आपण रिकामा वेळ खूप असतो, एकटं एकटं वाटत असतं, तेव्हा सुद्धा व्यसन करायची इच्छा होते. तो पण एक ट्रिगर असतो.
हम्म.
त्यामुळे मग स्वतःला बिझी ठेवायचंय. छान एक टाइम टेबल आपण करू शकतो, त्याच्यामध्ये आपण बिझी राहू. आपले जवळचे मित्र, आपले नातेवाईक यांच्याशी एक छान कसं भेटीगाठी करता येतील, छंद कसे जोपासायचे, हा सगळा एक चांगला प्लॅन करता येईल, म्हणजे एकटं वाटणार नाही.
हम्म.
आणि शेवटचा टी पण महत्त्वाचा आहे. टी म्हणजे टायर्डनेस. जेव्हा खूप थकवा येतो, फटीग येतो, तेव्हा असं वाटतं की थोडंसं दारू प्यावी किंवा एक सिगरेट ओढावी, काहीतरी व्यसन करावं म्हणजे माझा थकवा जाईल. पण असं होत नाही. थकवा जाण्यासाठी काय चांगला मार्ग आहे की मस्तपैकी एक विश्रांती घ्या किंवा दुसरं काहीतरी करा, छान फ्रेश व्हा आंघोळ वगैरे करून, त्याच्यामुळे आपला थकवा जाईल. व्यसन करून जाणार नाही, उलट आपल्या शरीराचा जो उत्साह असतो तो कमी होत असतो. त्यामुळे आपल्याला हॉल्ट द्यायचा आहे आणि त्याच्यासाठी या चार ट्रिगर्स पासून स्वतःला कसं सावरायचं याचा प्लॅन आपल्याला करायचा आहे.
राईट. सो मुक्तानी या भागात आपल्याला दोन अत्यंत महत्त्वाचे स्ट्रक्चर्स दिलेत असं मी म्हणेन. हां, सगळ्यात आधी हाव. आपल्या सगळ्यांना असं असतं की हो व्यसन आहे, म्हणजे आपल्याशी आपल्याला माहिती असतं की आपल्याला व्यसन आहे का नाही, आपण इतरांसमोर ते मान्य नाही केलं तरी. तर ऑनेस्टी, ते ऑनेस्टली मान्य करणं. ओ ओपननेस. ओपननेस म्हणजे की हो मला हा प्रॉब्लेम आहे बरं का, हे उघडपणे सगळ्यांसमोर मान्य करणं. डब्ल्यू म्हणजे विलिंगनेस, की मला हे सोडायची इच्छा आहे हे मान्य करणं. इच्छा तयार करणं, स्वतःला तयार करणं, to be willing to let go of that addiction, हा खूप महत्त्वाचा आहे. सो हे झाल्यानंतर आलं हॉल्ट, ज्या खूपच सोप्या टिप्स आहेत, ज्या ॲक्च्युली बरं का मुक्ता, आमच्यासारखे जे फूड ॲडिक्ट्स असतात ना, आम्हाला खायला खूप लागतं, त्यांच्यासाठी पण हे खूप महत्त्वाचं आहे की हंगर, अँगर, लोनलीनेस आणि टायर्डनेस हे चारही आले ना की आम्हाला खूप खावंसं वाटतं. I think तंबाखू किंवा दारू याचंही तेच आहे. त्याच्यामुळे आपला हंगर आपण मॅनेज करायचा आहे. खूप हंगरी राहू असं काहीही करायचं नाही आहे. अँगर, जर राग आलाच, तो प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या पॉईंटला येतोच, तर आपण त्या रागाचं सोल्युशन कसं शोधायचं आहे. जर आपल्याला वारंवार सारखा सारखा राग येत असेल तर त्याच्या मुळाशी जायचं. मुक्ताने आपल्याला सांगितलं की काउन्सिलरची मदत घ्या किंवा विचार करा की आपल्याला का राग आलेला आहे. L is loneliness. Loneliness तर is the crux of the problem. म्हणून प्रत्येक भागात जवळजवळ मुक्ता आपल्याला सांगतेय की आपलं कुटुंब, आपला मित्रपरिवार हा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतो जेव्हा आपल्याला एखाद्या addiction पासून बाहेर, addiction मधून बाहेर यायचं असेल त्यावेळेला. आणि तिसरा आहे T. T is tiredness. I think तुमच्या जर लक्षात असेल तर अगदी पहिल्या भागात मी सांगितलं होतं की जेव्हा आम्ही दिवसभर शूट करतो आणि आम्ही खूप दमलेलो असतो तेव्हा आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की दारू पिऊन आपल्याला छान झोप लागेल, पण तसं कधीही होत नाही, हे मी माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगते. सो मुक्ता, तू हे जे आम्हाला हाऊ आणि हॉल्ट हे जे दोन स्ट्रक्चर्स दिलेले आहेत, I think या भागामधून this is our biggest takeaway आणि आम्ही आता या स्ट्रक्चर्सवर विचार करणार आहोत. मग ते addiction, दारू, तंबाखू, ड्रग्ज, माझ्या बाबतीत खाणं, असं काहीही असलं तरीही आम्ही त्याच्यावर विचार करणार आहोत आणि पुढच्या भागात ते कशा पद्धतीने आम्ही अजून छान इम्प्लिमेंट करू शकू किंवा आमच्या बरोबर जे आहेत त्यांना कशी मदत करू शकू याच्याबद्दल तू आम्हाला गाईड कर. हां, okay, thank you so much.
नक्कीच.
Thank you.